amaravati जिल्ह्यातल्या चांदूर बाजारमध्ये बेलोरा चौक ते भक्तीधाम मार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या मार्गावर वाहनं भरधाव धावत असल्यानं नागरिकांना पायी चालणं देखील धोक्याचं झालं आहे.
चांदूर बाजार ते amaravati रस्त्यावर नव्यानं झालेले सिमेंट रोड आणि डांबरीकरणानं गुळगुळीत झालेल्या रस्त्यावर वाहनांची गती जास्त राहते आहे. बेलोरा चौक ते भक्तिधाम हे अर्धा किलोमीटरचं अंतर काही क्षणात वाहनचालक पार करताना दिसतात. मात्र वाहनचालकांना गाव आहे की नाही याचं भान राहत नाही. इथं शाळा आहे, दुकानं आहेत, त्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांची वर्दळ राहते. भरधाव वाहनांची त्यांच्या मनात धास्ती बसली आहे. त्यामुळे इथं गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी वारंवार भक्तिधाम येथील सचिव माधव राऊत आणि परिसरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला केली आहे. मात्र या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष देत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी स्थानिक नागरिकाचा इथं अपघात झाला होता, त्यात ते जखमी झाले होते. शिवाय इथं अपघातात अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागलाय. यावर लवकरात लवकर उपाययोजना करून स्पीड ब्रेकर लावण्यात यावे, अन्यथा होणाऱ्या अपघातांसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील, अशी प्रतिक्रिया भक्तिधाम परिसरातील नागरिकांनी दिली आहे.